रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथील समुद्रात रविवारी दिनांक 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास JSW कंपनीच्या पोर्टवरील तीन कर्मचाऱ्यांपैकी दोघांचा बुडून मृत्यू झालेला आहे, तर एकाला वाचवण्यात जीवरक्षकांना यश आलंय. प्रदीप कुमार वय 30, मूळ राहणार ओडिसा आणि मोहम्मद युसुफ वय 29, मूळ राहणार उत्तराखंड अशी बुडून मृत्यू झालेल्या तरुणांची नावं आहेत. तर डाकुआ टुकुना वय 30, राहणार वेस्ट बंगाल याला वाचवण्यात यश आलंय. हे तिघेही रविवारी गणपतीपुळे येथे फिरायला आले होते. ते समुद्रात आंघोळ करण्यासाठी गेले असताना हे तिघेही लाटेबरोबर पाण्यात ओढले गेले. त्यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यांचा आवाज ऐकून समुद्रकिनारी असलेले जीवरक्षक अनिकेत राजवाडकर आणि सुलभ चालक निखिल सुर्वे यांनी समुद्रात उड्या घेत तिघांनाही समुद्रकिनारी आणले. परंतु यातील दोघांच्या नाकातोंडात पाणी गेल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. याबाबत माहिती मिळताच जयगड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तिघांनाही मालगुंड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलेलं आहे. स्टार कोकण, रत्नागिरी.